शिर्डीलगत असलेल्या नगर मनमाड रोडवरील वैभव बाठिया यांच्या हॉटेल कल्पदीपवर बुधवार दिनांक सहा ऑगस्ट रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास काही गुंड प्रवृत्तीच्या तरुणांनी हल्ला करून हॉटेलचं मोठं नुकसान करत मालकावर धारदार शस्त्राने हल्ला केला आणि यात मालक गंभीर जखमी झाला असून त्यास साईबाबा सुपर हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आला आहे. या घटनेची माहिती होताच शिर्डी पोलिसांनी घटनास्थळी तात्काळ भेट दिली. या घटनेत हॉटेलमध्ये गल्ल्यात असणारे रोख पन्नास हजार रुपये, गळ्यातील तीन तोळे वजनाची सोन्याची चैन, हातातील पन्नास हजार रुपये किमतीची सोन्याची अंगठी, लॅपटॉप, खुर्ची, टेबल अशा दोन लाख रुपयांच्या वस्तूंची मोडतोड झाली. पाच लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. राहता तालुक्यात शिर्डीसह शहरी आणि ग्रामीण भागात काही गुन्हेगार प्रवृत्तीच्या टोळ्या तयार झालेल्या असून त्यांना पोलिसांचा धाक वाटत नसल्याने हॉटेल व्यावसायिक, परमिट रूम, बिअर बार चालक मालक लोकांना वेठीस धरत असल्याचा हा प्रकार या घटनेतून पुढे आला असून जिल्हा पोलीस प्रमुख सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे, उपविभागीय अधिकारी शिरीष वमने, पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांनी कठोर कारवाई करून या गुन्हेगारांना गजाआड करावे अशी मागणी राहता तालुक्यातून पुढे आली आहे. या संदर्भात लवकरच काही व्यापारी पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे यांना भेटून या संदर्भात कारवाईची मागणी करणार आहेत. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.